मिश्र मिशन, मिशन।, मिशन। तुमच्या मिशनला पाठिंबा देण्यासाठी शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे इथे उपस्थित आहेत आणि जिथे उद्धव ठाकरे उपस्थित असतात ही लढाई आपण नक्कीच जिंकतो सुभाष देसाई साहेबांनी सगळ्यांच्या पेन्शनचा हिशोब काढलेला आहे मला किती पेन्शन मिळणार हे पण त्यांनी आता मला सांगून टाकलेलं आहे खासदार म्हणून मिलिंद नार्वेकर नवीन आमदार आहात त्यांची पेन्शन सुरू झाली पण आमच्या पेन्शनपेक्षा आम्हाला समोर हा जो तमाम मराठी माणूस असलेला त्याच्या पेन्शनची चिंता जास्त नरेंद्र मोदी देशाचे